नमस्कार भावानो बहिणींनो, काय झालंय तुम्हाला सांगते. हे आणलंय
Welcome to Pick Pack Music. Speaker power off.
आणि हे डुकरं काय करायला लागले तर गहू उकरायला लागले, ज्वाऱ्या उकरायला लागलेत, हरभरं उकरायला लागलेत. आणि गारव्या गुरव्याचं राखण करायला जावा तर मरणाचा गारवा. कवा शिकाय की येते तर ज्वारी कातरायला लागले तर परवा दिवशी हरभरं पेरलंय आणि ते काय व्हायला लागलंय, बाहेर निघावं तर भी वाटतंय बिबट्याचं. आणि कसं तरी जावा हातरून पांघरून करून तर बिबट्याचं भी वाटतंय. हा बाहेर निघावं तर गारव्याचं भी गारवा लागतोय. आणि त्याच्यामुळं आज बघायचं हे रानामध्ये नेऊन ठेवायचंय, काय करतेत काय नाही. चार पाच दिवसात कसं तरी वापन वापलं की टेन्शन मिटलं. लोकांचे त्यांनी फड ती फड उकरू उकरू खाल्ली तरी. म्हणून त्या माझ्या लेकीने आज कसं तरी एवढं काम नीट केलं. एक तिला सांगितलं होतं, ती तेवढं घेऊन आली. माय माझा बाबा गे चिमण्या म्हणतोय चिचू सगळी ज्वारी खायला लागले. ज्वारी डुकरांनी कातरली म्हणून तिथं दुसरी ज्वारी इसकाटली आणि पाणी सोडायचं ते म्हणून भया आली. पळू नको पळू नको, येते चट इथं घरी. आणि हे आज आपल्याला ना अकरा वाजता लावायची. गौऱ्या गोळा केल्या ताय, सरपण गोळा केलंय.
ते गाडीवर आहे, तिकडे येते तिकडे.
हिथं येते हिथं येते घेतोय ते. चल. हा आज सकाळपासून झालं त्या कोंबड्याचे अंडे गोळा केले नाही, कोंबड्याचे अंडे गोळा केले नाही, काही नाही. त्या कुठं साड्या लाविते, कुठं म्हणलं आईचान गोळा केलंय आणि डुकराला राखणीसाठी हे आणलंय. आता बघू आज काय करते काय नाही. चार पाच दिवस जर नाही ना त्यांनी खाल्लं तर मग वापल्यावर कुणाची पुन्हा जिमनीला आहे तवरच कसं यायचं. पहिले पिकं गेले पावसाने, तुम्हाला सांगते अंडे किती निघते. पहिले पिकं गेले पावसाने आणि हे पिकं यायच्या आधीच डुकर लागले काटा काढायला. म्हशीला गवत आणलं, शिळीला गवत आणलं, अंडेच काढाय बनले ना. आपण किती अंडे निघते बघू. मी ओटीत घेते, ओटीत बी फुटत येत का काय पुन्हा ठेव. आता महागलदी महागलदी बंद झाले ते अंडे द्यायला. आता अजून चालू झाले, खायला बी लई लागत आहे त्यांना. इकडं बघा आपण मोजू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. तुम्हाला सांगते भावानो बहिणीनो, काल बरोबर तीस निघले होते, आज एक कमी निघलं बघा. आता कोंबड्याने खाल्ले असले फोडून काही तर. गेल्या आठवड्यात म्हणजे गेल्या महिन्यामध्ये पन्नास पंचावन्न निघत होते, त्यातल्या नऊ इकले बी. आणि त्यांचा खाऊ बिऊ बी संपला. अयो कशा पळायला लागल्या बाई. थोड्याशा सोडावं लागते ना, हे ज्वारी खात्यात आहे, त्यांना खायला हिरवं पारवं काही नाही. आज एक कमी निघलं, काल बराबर तीस निघले होते. गेल्या महिन्यात तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास पर्यंत निघत होती, पण आता ह्यांची खायलाच लय हाल चालू इथं. सकाळची भरणी.